जादू ये चल गया, मेरा दिल फिसल गया, ट्याव ट्याव ट्याव. और डार्लिंग तू पहले से कितना बदल गया, ट्रांगल ये जादू मेरा तुझ पे चल गया. ट्याव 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 ट्याव. नाचा नाचा. अद्दा दनांग ना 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 दनांग दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग ना. हा नाचा, हा नाचा. आता दनांग ना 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 दनांग. हा नाच. दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग. नाच क्या का? हा नाच की. अगं नाच की, अगं नाच की, अगं नाच की. मुकी दे ना मला एक मुकी दे. हा मुकी दे की बाबू गे, मुकी दे की. आ भाली वाटलं भाली. ही ये पर्स आहे तर ये पर्स तर मी एक या पर्साचा पुडा आणलेला होता. हो का, ही चुरला या बऱ्यापैकी त्याला चव लागली या. तर मी एकदम बारीक करून त्याला चारती या. तर भावा बहिणीला आता पुढल्या महिन्यात एक वर्षाच होईल ही
मग काय तसंच चारायचं.
पोरगा. एक वर्षाचा होईल ही पोरगा, एक वर्षाचा.
आणि आणि परत असा रांगलो कसा असा रांगल.
थोडा सोडा नाही. आणि चार दात हा मोबाईल पडे तिकडं, ए मोबाईल पडे तिकडं कसा तक लावलाय. आणि चार दात आल्या तर पोराला चार दात
चार नाही, दोन आणल्यात आहे.
चार आल्या तर की हे कोणी यायला लागल्या तर चार. तर आता पोराने एक पर्स खाल्लं आणि पोराने तुम्हाला सांगते ही ही काय करा म्हणते ती मलय मलय क्रीम मग मिल्क रबरी मिल्क मिल्क हो का.
मला नाही, रबरी आहे रबरी.
हे ह्या बाबड्यानं मायडीनं आणि पिरम दादानी आणि मला तर कुणीच काय दिलं नाही बाया, मीच आणून. मला तर कोणच काय देत नाही. का बरं देत नाही मला कुणी काय? आणि हिनं खाल्ली लाडकी बहीण हिनं मायडानं.
कोणी आणि यानं रबरी, त्यानं रबरी.
ए इकडं
ओय, इथं मुलं.
या पर्स जर खायचं असतील तर इकडं नीट आणि व्यवस्थित मायापाशी बसावं लागेल, तरच तुम्हाला खायला भेटेल, नाही तर तुम्हाला खायला भेटणार नाही. धर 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 की धर धर चारते आता चारते.
तोंडिया. अयो अयो, इकडे इकडे पाण्याची बाटली आणि इकडे पाणी बघ. तुला कुठे चूक नाही बरं, त्याला वाटायचं खायला खाया नाही रे पाण्यात. तेव्हा तो कसं आहे, बसतं काय जागेवर?
थोडं थोडं आहे ते खाते मी.
त्याला लय आवडलं. सगळा राडा ना राडा करून टाकला हे बेडवर. जरा पोरा हा जर खा, मोकळं कागद खा, मोकळं खा. बाहेर फेकलं तोंडात घालत. खा मोकळे कागद खा, मोकळे कागद खा खा. ए संपलं की त्यात सर नाही राहिलं.
थोडं थोडं आहे. मला उद्या घ्यायचं काय एवढं घ्यायचं,
हा हा दहा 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 घेणार तुला, दहा रुपयाचं दहा. नाही रे, लय घेणार आहे खायला.
एवढं एवढं.
लाडकी बहीण खाल्ली का सगळे?
हा?
सगळे खाल्ली लाडकी बहीण दोन्ही पण. काय काय आलंय त्यात बघू, काय काय आलंय बघू त्यात.
आणि ते पडलं त्या दुसऱ्या ह्याच्यात लाडक्या बहिणीतलं, आणि त्या दुसऱ्या दुसऱ्या एका असं मी येतात
जादू ये चल गया तेरा दिल फिसल गया, ट्याव ट्याव ट्याव.
त्याच्यात काहीच मिळलं नाही. आणि इथं इथं खात होते ना, आणि हे त्याच्यात पण काय मिळलं नाही. आणि त्या लाडक्या बहिणीच्या मिळलं होतं आणि खालीच पडलं.
राहिला बाबा आता, राहिला बाबा आता.
त्यामुळे ट्याव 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 ट्याव
ओट उठके. गली उभा राहिला कोणी नाही पाहिला, गली उभा राहिला कोणी नाही पाहिला, गली उभा राहिला. नाचा हा तातनांग नातनांग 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 नातनांग.
ट्याव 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 ट्याव.
हस काका, तुला झोप बीप येते का नाही रे पोरा? तुला झोप बीप दिली का नाही देवाजीला?
ए वरती चढू दे. आ
कसं लागतंय? चवीला लागतंय ना? चटाक लागेल खायला. आज मी त्याला केक आणलं होतं, परत लॉलीपॉप आणलं होतं, परत कुरकुर आणलं, परत मिलिक आणलं, लय आणलं बाई. आता पोराला तर झोपच आले बाबा आता. आता पोरगा झोपत असं त्याला पाणी द्या उलीस. चला खावा तुम्ही ते, हा पाणी द्या त्यांना प्यायला. आता बस तुमचा विषय संपला बरं का बाबू. बाबू तुमचा विषय संपला आता बाबू. त्याला पाणी प्यावलीस. आयु ओके. आता
आता झोपा.
आता आराम करा, विश्रांती रूम.
हा.
आणि तू सगळं बेड ना बेड झाडून घ्यायचा नाही तर मुंग्या तोड तोड घेतेले. ए आय ए चालला बाबा बाहेर. ए ए पर्रा मच्छरने कॅड लावले. माझं छोनुलं माझं छकुलं. पोट भरला आता त्याचं पोट. कोण टमे भर टमे भरले, टमे टमे भरले. ए आजा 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 आजा. काय तुझी भाषा आहे मला पण कळू दे, काय म्हणतोय तू? आजा दादा दादा दादा
रोज म्हणतो दादा दादा दादा.
दादा आबा आबा ए आबा अण्णा ए अण्णा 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 आबा अण्णा आबा अण्णा आबा अण्णा ए आबा अण्णा Aba Anna A
आबा I, Abba I, Abba I.
बया तोंड किती भारी करतोय. जाऊ आता झोपायला. आता गुल नाही, आता गुल नाही, गुल नाईट गुल नाईट. आता नाही बातलीन बितलीन काय नसतंय बाबा तसलं. आता गुल नाईट, आता झोपायचं जेवून तुमच्या घरी निघा. ए.
पळ घरी, घरी जा घरी. पोरग लय हुशार झालंय ही पोरग. भाऊ बहिणींनो, ही पोरग आहे ना लय हुशार झालाय.
मी काय उशीर नाही.
समर्थ समर्थ. मायरू तर त्यापेक्षा हुशार, मायरूपेक्षा ही हुशार, ह्याच्यापेक्षा मायरू हुशार, मायरूपेक्षा ही हुशार, मायरूपेक्षा ही हुशार आणि ह्याच्यापेक्षा मायरू हुशार. चला निघा आता घरी, चला दोघं बी. हाला करा जागा मोकळी, हाला आपापल्या मार्गाने निघा. चला. पलटी मारा. अगं हे सगळा राडा केला, राडा रपाटा केला सगळा ह्याला. हाला आपापल्या मार्गाने चला. ए पोरा निघ तुझ्या घरी पळ. ए पोरा, ए ए ए ए ए ए जा घरी, ए घरी जा, पळा घरी.
झाडा नको दे.
बर नको, बल नाही, बल नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको. बल इथंच बस नाही बल माझ्या बस बस, नको जाऊ, नको हा, नको जाऊ, नको जाऊ, हा, नको जाऊ, हा, नको नको जाऊ, नको नको जाऊ, नको नको नको. बल नको नको. अयो अयो अयो, झोप आली, झोप आता. नको जाऊ मामा, नको जाऊ. घरी जा म्हणलं की लगेच रडतो, घरी जा म्हणलं की लगेच रडा येतो त्याला, लगेच बेबड्या काढतो बेबड्या. आता झोपेला आले तसं लय खेळलं मगापासून. बाबे मायरा जायला घेऊन चला आता झोपायला. चला मग भावा बहिणीने काय सगळ्यांनी आपापली काळजी भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आमचा बाबिया, मायरू आणि मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओ परच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर बाय बाय, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय.
उद्या भेटू.
इटाला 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 हा कला इटाला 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 कला इटाला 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 वाजवा की टाळ्या. इटाला इटाला कर. हे जमाय राहिलं घेऊन झोप आले. इटाला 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 इटाला. <laughs> एवढी कशी हुशार झाली तू, कवा झाली एवढी हुशार? हा माकलीने माकलून माकलन केवढं हुशार झालंय माकलन. आणि तो कुतल
मम्मी बोलते, मम्मी ह्याला झोपवले.
काय म्हणली बाई?
हा.